बघा समोरच आपल्या हिंद केसरी सर्जासाठी एक चांगली अशी भेट म्हणजे चांदीची साखळी बनवून आणली दादानी. ती मथुर आणि सर्जा एक खूप छान जोडी पळाली आणि जर ओपनचा मैदान असता तर सर्वांची इच्छा होती ही जोडी त्या मैदानाला पळावी. काय बोला?
ओपनच्या मैदानात येणाऱ्या हिंदकेसरी मैदानात पळेल 100%. हे दोन मैदानात कुठे ना कुठे ही जोडी पळेल.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, आज एक चांगली अशी मुलाखत, विशेष अशी मुलाखत आहे. आज आपण आलेलो आहे हिंद केसरी घोटकरांच्या सर्जाच्या गोट्यावर आणि इथं येण्याचं कारण म्हणजे आपले खेरणे गावचे ग्रामपंचायतीचे सरपंच आपले शैलेशदादा माली, एक समाजसेवक, एक चांगलेसे उद्योजक म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी सर्जासाठी म्हणजे सर्जाच्या भेटीला आल्यात, पण नुकतीच भेट नाही तर त्यांनी सर्जासाठी काहीतरी भेट आणलेली आहे, ती पण आपण बघूया थोडक्यात मुलाखतीमध्ये काय असेल ते आपल्याला माहिती पडेल. आणि चला आता सर्जाचा आता आपण पुढचं काही नियोजन थोडक्यामध्ये आपण आरोग्य दादाला पण विचारू. शैलेश दादा नमस्कार.
नमस्कार.
आत्ताच मी बघितलं की सर्जासाठी एक तुम्ही भेट आणली आहे. काय वाटलं तुम्हाला की सर्जाला अशी ही भेट का द्यावं, काय वाटलं?
वाटलं असं का सर्वच जण देतात पण आपल्या बैलासाठी कोण भेट नव्हते देत, पण एक माझी इच्छा होती का काहीतरी भेट देऊ, पण बरे ही भेट घेऊन आलो मी.
बरोबर आहे. आता भरपूर सारे तुम्ही बघितलं असेल बैलांना भेटतात, पण सर्जाला पण कायम त्यांच्या चाहत्यांकडून काही ना काही भेटत असतं. पण एक आता तुम्ही पण गोठ्यावर त्यांच्या आल्यात, दावणीला आल्यात आणि म्हणजे मनामध्ये कसं आलं की चला कधी म्हणजे हा निर्णय घेतला तुम्ही की भेट द्यावा?
भेट द्यावं म्हणजे असं जर सर्जाचा आम्ही तर भरपूर वेळा जातोय सर्जासोबत, काहीतरी भेट भेट घेऊ घेऊ, पण काय घ्यायची, तर मग तेव्हा मी गेलो त्या दुकानात, तर मला ही वस्तू आवडली म्हणून ही सर्जाला बरं हीच भेट देऊया आपण.
बरोबर आहे. आणि एक ग्रुप ग्रामपंचायतचे म्हणजे सरपंच असताना तुमची ओळख पण खूप आहे, खेरणे गावाचा एक नेतृत्व सांभाळता तुम्ही आणि त्याच्यानंतर हा बैलगाडा शर्यत क्षेत्र पण कसं काय, मग काय बोलाल?
बैलगाडी शर्यत बोलल्यावर आता पहिलं आमच्या वडिला आजोबांचे पण बैल होते, म्हणून आता ते आम्ही नाही कोणी करत, तर मग आता आता आपलं घरचंच बैल आहे म्हणून जरा आवड.
बरोबर आहे. आता तुमच्या मला वाटतं पनवेल परिसरातच नाही तर अखंड महाराष्ट्रात नाव करतोय सर्जा, काय बोलाल?
त्याचं नाव काय बोलाल तेवढं कमीच आहे. सर्जाचं नाव बोलल्यावर म्हणजे अड्ड्यात गेला तर बोलतात का सर्जा आलाय का, अशी लोक विचारतात.
विचारतात. बरोबर.
आता आम्ही गाडीवर बॅनर लावले तरी नुसतं बॅनर, गाडीला बॅनर आहे तरी ते विचारायला येतात का सर्जा येणार आहे का, सर्जा आहे का, खाली आहे का, वरती आहे का. म्हणजे सर्जाची महाराष्ट्र नाही पूर्ण भारतातच नाव गाजतं आहे.
ओळख निर्माण झालेली आहे. बरोबर आहे. आता तुम्हाला काय गर्व वाटतं, काय बोलाल?
काय नाही, आता बघूया 9 तारखेला.
बरोबर आहे. आता तुम्हाला गर्व काय वाटतं म्हणजे या गोष्टीचा की अखंड भारतामध्ये नाव झालंय?
हो, अख्खा महाराष्ट्रामध्ये नाव झालं आहे, पण गर्वच आहे ना का आपला घरचा बैल ना पहिला सर्जाचा मोठा पण नाव अजूनच गेला आहे ना, आता त्याचं पोरगा चालवतोय.
बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी वडिलांचं नाव त्याचा मुलगा चालवतोय. आणि जसं आता तुम्ही हा क्षेत्र बघता, तुम्ही पण आवर्जून भेट मला वाटतं कुठल्या कुठल्या मैदानाला देत असाल. शेड्यूल तुमचा बिझी असतं, काय बोलाल?
काढतो वेल काढायला लागतो थोडं थोडं कुठून तरी एक दिवस सर्जासाठी
कुठल्या कुठल्या मैदानाला आवर्जून सर्जाच्या सोबत तुम्ही गेलेलात?
कंटिन्यूच असतो, फक्त या 2-3 मैदानं माझे चुकले आता.
2-3 मैदानं चुकली म्हणजे कुठेतरी मिस केली ती मैदानं आणि तिथं मला वाटतं सर्जाचा गुलाल पण आणि नंबर पण झाला.
हो ना, नंबर पण घेतला.
बरोबर आहे. आता तुमच्यासोबत असलेली मंडळी अरुणदादा, जगदीशदादा, वापस नाना शेठ प्रधान असतील, एकनाथदादा असतील आणि काही सहकारी भरपूर सारे एक चांगलं नेतृत्व करतात. बघा, आज मुंबई बिंजोर असो किंवा महाराष्ट्राचा कानाकोपरा असो, सर्व ठिकाणी नाव करतात का तर त्यांचं नेतृत्व शांत आणि स्वभाव, त्याच्यामुळे काय बोलाल तुम्ही?
शांत म्हणजे ते पहिल्यापासूनच निघायचं असलं तरी पहिलं फोन करतात का उद्या आपल्याला तिकडे जायचं आहे, मग काहीतरी काम काढून साईडला ठेवून पहिला ये सर्जाच्या सोबत.
बरोबर. आता जी चांदीची साखळी आणलेली आहे, ही जी निवड कोणी केली, म्हणजे तुम्ही स्वतःच केली का अजून घरचे महिला पण होते त्याच्यासोबत?
नाही, मी आणि माझी मिसेस गेलो होतो, तर मी असं घ्यायला गेलो होतो, पण मला आवडली, तर मग मिसेसला बोललो का सर्जासाठी पण वस्तू घेतोय, मग दोघं मिळून आम्ही ती वस्तू घेतली.
बरोबर आहे. आता एक नामांकित मैदान येतं आहे, नक्कीच आता तुम्ही पण राहणार आहात उपस्थित तिथे, काय बोलाल मैदानाच्या शुभेच्छा म्हणजे?
मैदानाच्या शुभेच्छा असतीलच सर्जाला, का तर आम्ही पण जाणार आहेत. आम्ही तर शक्यतो 8 तारखेला निघणार होते.
बरोबर आहे. म्हणजे एक्साइटमेंट खूप आहे सर्व महाराष्ट्र जनतेला.
हो,
आणि बघा, ज्या ज्या मैदानामध्ये सर्जा असते त्या त्या मैदानामध्ये त्याची वेगळीच एक धमक असते, एक वेगळीच छाप सोडून येते त्या मैदानावर. आता तुम्ही पण कंटिन्यू असतात, तिथं जो माहोल बनतो सर्जा गेल्यानंतर तो कसा काय, तुम्हाला काय वाटतं बघायला?
बघायला म्हणजे काय, बैल आम्हाला बघायलाच नाही भेटत, तेवढी पब्लिक असते सर्जाला बघायला, पण तो माहोल वेगळाच असतो.
बरोबर बरोबर. जो नियोजन करतात आता अरुण दादा असतील, जगदीश दादा असतील, पूर्ण त्यांची टीम आहे, काय आवडतं का तुम्हाला त्यांचा जो नियोजन अखंड महाराष्ट्रभर करतात?
हो, आवडतं ना, नियोजन चांगलंच असतं त्यांचं.
बरोबर आहे. आणि आता दादांना पण आपण विचारूया थोडक्यात. अरुण दादा, सर्वात प्रथम भेट कशी वाटली, काय बोला?
भेट म्हणजे आज शैलेश दादा म्हणजे एक ते दादा नाही म्हणजे सर्जाबालाचे लोकांचे मालकच आहेत आणि एक दिलदार मानाचा राजा म्हणून असे शैलेश दादा आहेत.
मालकच आहेत.
कधी म्हणजे सर्जा महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात कुठेही पडला असू दे, तिथे स्वतःचा वेळ काढून ते सर्जासाठी हजर असतात. आणि जी भेट दिली आज मी खरोखर त्यांचे मनापासून धन्यवाद करतो की खरोखर सर्जाला आज कोणतरी चांदीची साखळी भेट दिली.
म्हणजे कुठेतरी आता भरपूर सारे नामांकित आपण बैलांना बघितले, भेट भेटली, त्या मला वाटतं याच्यामध्ये आता सर्जाची पण मोजणी होईल, काय बोलाल?
नाही, आता येणार मीच करणार होतो, परंतु दादांचा मला कॉल आला का अरुण शेठ असे असे वस्तू केले. मी बोललो ठीक आहे. आणि पहिले प्रथममध्ये मी तुम्हाला सकाळी फोन केला का दादा तुम्ही येणार का, पण तुम्ही मला न सांगता 2च मिनटं काढून मी 100% 2 वाजता पोचतो आणि तुम्ही आल्याबद्दल मी पहिले मनापासून तुमचा धन्यवाद करतो, कारण का तुम्ही पण उपस्थिती केली म्हणून.
बरोबर आहे. आता एक थोडक्यात जास्त मोठी ना मुलाखत करू आपण. कालचा जो फेरा पडला मथुरसोबत, तो नियोजन कसा काय ठरला होता?
काय नाही नियोजन म्हणजे आता शुभमला जगदीशने कॉल केला का आपण सर्जाचा फेरा मारू रेडकरच्या फाटीला, आणि राहुल दादा असेल शुभम दादा असेल एका शब्दात बोलत तुम्ही सांगाल तिथे आपण फेरा मारू. आणि रेडकरच्या फाटीवर पाऊस पडल्यामुळे डबल काल संध्याकाळी मी सांगलं जगदीशभर शुभमला कोंकर, आणि शुभम बोलला राहुल दादा बोलला तुम्ही सांगाल तेव्हा मारू, आणि तो उद्या काल सकाळी फेरा मारला.
बरोबर आहे. आणि बघा त्या फेऱ्याच्या खाली कमेंट आहेत कुठेतरी मथुर आणि सर्जा एक खूप छान जोडी पळाली आणि जर ओपनचा मैदान असता तर सर्वांची इच्छा होती ही जोडी त्या मैदानाला पळावी, काय बोला?
ओपनच्या मैदानात येणाऱ्या हिंदकेसरी मैदानात पळेल 100%. हे दोन मैदानात कुठे ना कुठे ही जोडी पळेल.
बरोबर आहे. आता मी नियोजन बियोजन काहीच नाही विचारणार, कारण जे आता गुपित गोष्टी असतात आपल्या मुंबईच्या, तर एक चांगलं नियोजन केलं आहे का खाली एवढं सांगा.
नियोजन 100% चांगलं आहे आणि अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे.
बरोबर आहे.
बाकी काय आहे ते नशिबात सर्व नंदी तिथे जिंकण्यासाठी येतात, ज्या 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 नशीब आहेत तो काहीतरी यश घेईल आणि फॉर्च्युनर घेईल.
नशिबाचं साथ आहे. हो, बरोबर. आता जाता तर शेवटचा प्रश्न घेतो. आता मुंबईला सर्जा आता आलेला मला वाटतं एक आठवडा झाला, मग आता जे आपला मैदान येतं फॉर्च्युनरचा, याच्यासाठी मैदानासाठी कधी रवाना होईल सर्जा मुंबईवरून?
उद्या सकाळी 6-7 वाजता इथनं रवाना होईल बाई.
बरोबर. आता जे अखंड महाराष्ट्राची जनता आहे सर्जाला प्रेम करणारी, त्यांच्यासाठी काय शेवटचा प्रश्न चला.
भरपूर चाहत्यांचे म्हणजे फोन आले का दादा नवला बैल पळणार आहे, 100% पळणार आहे, आणि त्यांचं भरपूर प्रेम आहे, आशीर्वाद आहे, त्यांच्या आशीर्वादाने सर्जा पळतो आणि त्यांची येणारी इच्छा असेल, प्रेम असेल, नशीब असेल तर 100% 9 तारखेला काहीतरी घडेल.
नक्कीच, धन्यवाद. जगदीश दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम दादांचं जे मला वाटतं मानावं तितकं उपकार कमी आहेत आणि तुमचे एक सदस्य म्हणूनच आहेत, पण त्यांनी पण एक संकल्पना राबवली सर्जासाठी एक चांगली अशी भेट म्हणजे बघा चांदी साखली, काय बोलायला साखलीविषयी?
दादांचं पहिला खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी सर्जाला एक भेट म्हणून चांदीची साखळी आणली म्हणून.
बरोबर आहे. भेट कशी वाटली काय बोलाल?
चांगली भेट वाटली.
बरोबर. आता दारुण दादांनी सर्व माहिती दिलेली आहे, फक्त एक सर्जाच्या चाहत्यांसाठी काय तुमच्याकडून शुभेच्छा असतील
ना सर्जाच्याबद्दल बोला तर त्यावर कमीच आहे, कारण आणि सर्जाचे फॅमिली आहेत त्यांना त्याही आम्हाला आजपर्यंत सर्वांनी सपोर्ट केलेला आहे.
आणि याच्या पुढं पण असंच करावं.
नाही, याच्या पूर्व पण सपोर्ट करतीलच, कारण सर्वांचा कॉल येतात मला अरुण शेटला आणि नऊच्या मैदानासाठी पण सर्वजण येणार आहेत.
बरोबर आहे. आता तुम्ही स्वतः तर तिथे जाणार आहेत, अखंड महाराष्ट्राची जनता तिथे येणार आहे, पूर्ण मुंबई असो महाराष्ट्र असो सर्व ठिकाणचे गाडा मालकसुद्धा येणार आहेत. तुम्ही स्वतः गाडा मालक असताना सर्व गाडा मालकांना काय शुभेच्छा द्याल तुम्ही?
ना सर्वांना शुभेच्छा आहे, कारण जो जाणार आहे तो तिथे जिंकण्यासाठी जाणार आहे.
बरोबर, धन्यवाद. आणि जो सर्जाचा 9 तारखेचा मैदान होतं आहे त्याच्यासाठी माझ्या चॅनलकडून पण खूप खूप शुभेच्छा असतील.
धन्यवाद.